नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की थकीत मानधन ज्यांचं ज्यांचं राहिलेलं आहे त्यांना थकीत मानधन हे आजपासून मिळणे चालू होणार आहे. आणि बघा, ऑगस्ट महिन्याचं जे मानधन आहे ते सुद्धा आजपासून तुमच्या खात्यामध्ये टाकणे टाकण्यास सुरुवात होणार आहे. बघा, तुम्हाला माहीतच असेल की जो जो शासन निर्णय आपला येत असतो मानधनासाठीचा, त्या त्या महिन्यात ज्या ज्या महिन्यातला शासन निर्णय येतो त्या त्या महिन्यात आपल्याला माहीत आहे की पाच ते सात तारखेपर्यंत आपलं जे अनुदान आहे हे आपल्या खात्यामध्ये जमा होत असते. दर महिन्यालाच हे चार तीन चार महिन्यापासून आता तुम्हाला माहीत असेल की पाच तारखेपर्यंत आपलं जे अनुदान आहे किंवा मग सात तारखेपर्यंत आपल्या खात्यामध्ये जमा होणे अपेक्षित असते आणि होत आहे. यामध्ये वेगळं काहीच नाही आहे. आणि आजसुद्धा आपल्या खात्यामध्ये जे अनुदान आहे हे टाकण्यात येणार आहे ऑगस्ट महिन्याचे. परंतु यामध्ये काही गोष्टी आपल्याला लक्षात घेण्यासारख्या आहेत की आपलं जे अनुदान आहे हे कोणत्या कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे आणि त्याचबरोबर जे ऑगस्ट महिन्याचं मानधन आहे हे आपल्या खात्यामध्ये कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आणि कोणत्या नाही हे सुद्धा आपण बघणार आहोत. बघा, यावेळेस थोडासा भार किंवा एक प्रकारचं लोड आपल्या सर्व्हरवर येणार आहे, कारण की तुम्हाला माहीत असेल की आता डायरेक्ट D B T मार्फत आपले जे पैसे आहेत, जे अनुदान आहे आपल्या खात्यामध्ये येत आहे. आणि आज बघा, तुम्हाला माहीत असेल की महसूल सप्ताह चालू आहे आणि या महसूल सप्ताहाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि हा पाचवा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा राहणार आहे. पाच ऑगस्ट या रोजी घरोघरी जाऊन जे पदाधिकारी आहेत, अधिकारी आहेत महसूल कार्यालयाचे, त्याचबरोबर आपल्या निराधार का कार्यालयातील जे काही पदाधिकारी आहेत ते आपल्या गावोगावी येऊन घरोघरी जाऊन आपलं जे D B T आहे ते ॲक्टिव्ह करणार आहेत. बघा, ज्यांचं ज्यांचं D B T active झालेलं नाही आहे, ज्यांची D B T प्रक्रिया राहिलेली आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे की आता घरी येऊन जे अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत ते घरी घरी येऊन आपलं जे D B T आहे ते ॲक्टिव्ह करून देणार आहेत, आपली जी ekyc आहे ते करून देणार आहेत आणि त्यानंतर आपलं जे अनुदान आहे ते सुद्धा लगेचच आपल्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. म्हणजे बघा, D B T active झालं की लगेचच तुम्हाला एक ते दोन घंट्यांमध्येच आपले जे अनुदान आहे आपल्या खात्यामध्ये येणार आहे. आता बघा, मागील थकीत अनुदान असेल ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये नेमकं त्याच वेळी टाकण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर जे ऑगस्ट महिन्याचे अनुदान आहे ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. परंतु कुणाला मिळणार आहे? ज्यांचं D B T active झालेलं आहे. आता D B T active म्हणजे काय की तुम्हाला माहीत असेल की जे बँक असते, आपली बँक खातं असते, त्याला आपला मोबाईल क्रमांक नोंदवलेला असणं गरजेचं असते, आधार कार्ड लिंकिंग झालेलं असणं गरजेचं असते. तर या प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपल्याला बँकेत जावं लागतं, त्या तिथं आपली जी सर्व प्रोसेस आहे ते द्यावे लागत असते. पॅन कार्ड, आधार कार्ड, मोबाईल क्रमांक हे सर्व आपल्याला तिथं नोंदवावं लागत असते. परंतु काही लाभार्थ्यांनी अजूनही ही प्रक्रिया केलेली नाही आहे आणि म्हणूनच आता सरकार स्वतःहूनच ती प्रक्रिया करणार आहे आणि हा जो दिवस आहे हा मेन आणि मुख्य दिवस आहे त्यासाठीचा. आणि यासाठीचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा मी बनवलेला आहे, कालच मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे की तुम्हाला आजच्या दिवशी खूप सावधानगिरीने काम करायचं आहे. म्हणजेच की आपल्या घरी आपले जे अधिकारी आहेत किंवा गाव पातळीवर काही विशेष कार्यक्रम ठेवूनसुद्धा जे dbt active करण्याचा कार्यक्रम ते करणार आहेत, म्हणून तुम्ही तिथं जा. ग्रामपंचायतमध्ये सुद्धा ते करू शकतात किंवा घरोघरीसुद्धा येऊन तुम्हाला विचारपूस ते करू शकतात आणि तुमचं जे dbt आहे ते ॲक्टिव्ह करू शकतात. तर तुम्हाला यासाठी चौकशी करायची आहे, ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे, तिथं जर तो कार्यक्रम चालू असेल तर तिथं जाऊन तुम्ही ते करून घेऊ घेऊ शकता किंवा मग तुमच्या घरीसुद्धा अधिकारी येतील. तर अशा प्रकारातलं जे काही घरो घरी आले तर तुम्ही घरीच त्यांना सर्व काही माहिती द्या. त्याचबरोबर जर ते कार्यक्रम ग्रामपंचायतमध्ये करत असतील तर तिथे जाऊन तुमचं जे dbt आहे ते तुम्ही ॲक्टिव्ह करून घ्या. तुम्हाला काहीच नाही, आधार कार्ड वगैरे घेऊन जायचं असते आणि मोबाईल क्रमांक तिथं नेऊन द्यायचा असतं, कारण की मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येत असतो, तो ओ टी पीसुद्धा तुम त्यांना सांगायचा असतो. तर अशा प्रकारे जे आपलं dbt आहे हे का होणार आहे आणि त्यानंतर लगेचच दोन ते तीन घंट्यांमध्येच आपलं जे अनुदान आहे हे आपल्या खात्यामध्ये येणार आहे, कारण की आजच अनुदानसुद्धा टाकणार आहेत ते आणि थकीत अनुदानसुद्धा टाकण्यात येणार आहेत. कारण की त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की जो सप्ताह होणार आहे, हा जो महसूल सप्ताह आहे, या सप्ताहाच्या जे जे काही त्यांनी एक आराखडा तयार केलेला आहे त्या आराखड्यामध्ये पूर्ण सांगितलेलं आहे माहिती की आज घरोघरी जाऊन dbt active करायचं आहे. ज्या निराधार बांधवांचं dbt active नाही आहे त्यांचं dbt active करणं, त्याचबरोबर dbt active केल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचे सुद्धा त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आज लगेचच तुमचं dbt सुद्धा ॲक्टिव्ह होणार आहे आणि त्याचनंतर तुमचं जे अनुदान आहे ते तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. कारण की तुम्हाला माहीतच असेल की दर महिन्याला आपलं जे अनुदान येत असतं ते अनुदान आपल्याला पाच ते सात तारखेपर्यंत मिळतं. या दोन तीन दिवसांमध्येच आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होणे सुरू होत असते. परंतु आता यावेळेस थोडासा यामध्ये थोडा बदलाव होऊ शकतो, कारण की बघा dbt active करणंसुद्धा याच पोर्टलमार्फत चालू आहे आणि dbt active करण्यानंतर लगेचच पैसे टाकण्याची प्रक्रियासुद्धा तुमच्या खात्यामध्ये होणार आहे. तर पूर्ण महाराष्ट्रातील निराधार बांधवांसाठी ज्यांचं ज्यांचं dbt active झालेलं नाही आहे तर त्यांचं dbt active करणं, त्याचबरोबर त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकणं, तर अशा प्रकारे हा थोडा लोड वाढत असल्यामुळे एक दोन दिवस आणखीन पुढे या जे अनुदान आहे ते तुम्हाला थोडा उशीर लागणार आहे अनुदानाला. काही जणांना आज येऊ शकतात, काही जणांना उद्या येऊ शकतात, काही जणांना सात तारखेला, काही जणांना आठ तारखेला हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतात. कारण की एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही निराधार बांधव आहेत, जे बाकी आहेत त्यांना पैसे येणार नाही आहेत. किंवा मग बघा, महाराष्ट्रातील जे काही निराधार बांधव आहेत त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यांचं अनुदानसुद्धा टाकावं लागतं. ज्यांचे D B T active आहे त्यांचं अनुदान तर त्यांना मिळणारच आहे आणि ज्या जे नवीन आता D B T active झालेले असतील त्यांचं अनुदानसुद्धा आता टाकणं अपेक्षित आहे. तर यामध्ये आता काय होणार आहे की थोडासा लोड या सर्व्हरवर पडणार आहे आणि म्हणून थोडासा उशीर आपल्याला पैशांना लागणार आहे. काही जणांचे आज येतील, काही जणांचे उद्या येतील, काही जणांचे सात तारखेला, काही जणांचे आठ तारखेला, अशा प्रकारे जे अनुदान आहे ते तुम्हाला मिळणार आहे. परंतु मिळणाऱ्या तीन चार दिवसांमध्येच तुम्हाला जे काही तुमचं थकीत अनुदान असेल ते सुद्धा मिळू शकते. त्याचबरोबर ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा तुमच्या खात्यामध्ये या तीन चार दिवसामध्येच टाकण्यात येणार आहे. परंतु सुरुवात आजपासूनच होणार आहे. पाच तारखेपासूनच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. ज्यांचं D B T active झालेलं अगोदरच त्यांना काहीच टेन्शन नाही आहे. त्यांचं जे अनुदान आहे ते पाच, सहा किंवा सात या दोन तीन दिवसात येतो. परंतु ज्यांचं D B T आज ॲक्टिव्ह होणार आहे, जे अधिकारी येतील ते करतील, तर त्यांच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते लगेचच आज मिळणार आहेत किंवा मग आठ तारखेपर्यंत मिळणार आहे. म्हणजे दोन तीन दिवसांचा टाईम त्यांना लागणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी आणि मोठी खुशखबर आहे सर्व निराधार बांधवांसाठी ज्यांचं D B T active झालं नाही, या संधीचा फायदा घ्या. कारण की आपण आतापर्यंत आपल्याच्यानं D B T active करणं झालेलं नाही आहे, आपण बँकेत गेलो नाही किंवा मग तहसील कार्यालयावर सुद्धा गेलो नाही आणि गेलो असेल तर काही प्रॉब्लेम झाला असेल. परंतु आता जे अधिकारी तुमच्या घरी येतील आणि जे ॲप D B T active करण्याचं प्रोसेस करतील तर त्यांना संपूर्ण माहिती सांगा, संपूर्ण व्यवस्थित त्यांची तुमची समस्या सांगा. तुमची D B T active तुम्ही गेले असाल का तहसील कार्यालयामध्ये किंवा मग बँकेमध्ये तरी तुमचं D B T active झालं नसेल तर त्यांना सांगा व्यवस्थित की काय समस्या आहे ते, तर ते तुमची समस्या तिथं निराकरण करतील आणि तुमचं जे D B T आहे ते ॲक्टिव्ह करून देतील. बघा, D B T active करणं काही जास्त मोठी प्रोसेस नसते, त्याला त्यांच्याकडे सर्व डेटा वगैरे असतो तुमचा, त्याचबरोबर तुमचं फक्त बँकेचं अकाउंट, त्याचबरोबर आधार कार्ड नंबर, त्याचबरोबर तुमचं ओ टी पी व्हेरिफिकेशनसाठी मोबाईल क्रमांक, अशा प्रकारे हे दोन तीन गोष्टी त्यांना सांगितल्या की नंतर तुमचं D B T active ते करून देणार आहेत. कारण की बघा, खूप दिवसांपासून खूप जणांचे जे थकीत अनुदान ते सुद्धा मिळालं नाही आहे. पाच सहा महिन्यापासून त्यांना थकीत अनुदान मिळालं नाही, कारण की D B T active नाही आहे म्हणून. आणि त्याचबरोबर इतर जर कागदपत्रांची पूर्तता तुमची झालेली नसेल तर ते सुद्धा त्यांना तुम्ही सांगू शकता, त्या कागदांची पूर्तता तुम्ही त्यांना करू शकता. त्यांच्यासाठी तुमचं जर काही डॉक्युमेंट्स राहिलेलं असेल बाकी तर ते सुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता. आणि अशा प्रकारे तुमचं जे ekyc असेल किंवा D B T active करणं असेल ते सर्व काही तुम्हाला तिथंच ते करून देणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही याचा फाय फायदा घेऊ शकता या संधीचा आणि आपलं D B T active करू शकता आणि आपले जे पैसे आहेत ते आपल्याला आजपासून मिळणे चालू होणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी देवानंद गवांदे, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.